नमस्कार, Rama's Recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. पालक ही सर्वात जास्त पौष्टिक अशी भाजी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालक आणि बटाट्याची सोपी अशी भाजी बनवणार आहोत. मी पालक स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्यानंतर बारीक अशी ही कापून घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये 7 ते 8 हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरची चवीनुसार घ्या. त्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचा कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. पाणी न घालता आपण याची चटणी बनवून ठेवणार आहोत. तर ही जी चटणी आहे ना, तुम्ही नुसती चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान टेस्ट येते. तर आपली ही चटणी तयार आहे. एकदम जाड किंवा एकदम बारीक असं नाही करायचं, मीडियम असं आपण ही चटणी बनवलेली आहे. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरेची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून आपण टाकलेला आहे. कांदा आपण परतून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती कांदा लालसर होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर असा झालेला आहे. आता आपण जी चटणी बनवली होती ती चटणी आपण त्यामध्ये घालायची आहे. सर्व चटणी आपण यामध्ये घालणार आहोत आणि छान असं आपण हे परतून घेणार आहोत. चटणी आपली कोरडी असल्यामुळे जरासं ही जी चटणी आहे कढईला लागते. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक छोटा टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे, तो सुद्धा छान असा आपण हे मऊसूत होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचा मी यामध्ये हळद घालत आहे. पुन्हा हे आपण छान असं परतून घेऊया. आता हे सर्व जो मसाला आहे तो सुक्का आहे. यामध्ये आपण 2 चमचा पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकून ते छान असं धुवून यामध्ये टाकलेलं आहे. 1 ते 2 मिनटं छान असं हे मसाला आहे तो आपण परतून घेणार आहोत. गॅस मी स्लो ठेवलेला आहे जेणेकरून आपली जी चटणी आहे ती करपणार नाही. आता आपण यामध्ये जी पालक कापली होती ती पालक टाकायची आहे आणि व्यवस्थितपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत. जर तुम्हाला फक्त पालकाचीच भाजी करायची आहे आणि बटाटा टाकायचा नाही तरीही चालेल, पण बटाटा टाकल्यामुळे छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पालकाला पाणी सुटतं त्यामुळे यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आणि मीठ टाकताना थोडंसं कमी टाकायचं, कारण की पालकमध्ये मीठ असतंच. तर हे आपण झाकून ठेवलं होतं 2 ते 3 मिनटं मिडियम गॅसवरती. एकदा आपण हे छान असं हलवून घेऊया. यामध्ये आपण पाणी टाकलं नाही, परंतु पालकाला पाणी सुटतं त्यामुळे हे पातळसं झालेलं आहे. आता आपण गॅस स्लो करायचा आहे आणि पुन्हा हे झाकून ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपण हे झाकून ठेवलं होतं. एकदा आपण हे हलवून घेऊया आणि बटाटा शिजला की नाही ते पाहूया.
तर बटाटा इथे आपला शिजलेला आहे, याचा अर्थ आपली भाजी तयार आहे. खूप छान टेस्टी अशी पालकाची भाजी तयार आहे.